जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तेहतीस जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली होती, परंतु याचं वाटप करण्यात आलं नव्हतं. आता पहिल्या टप्प्यात सोळा जिल्ह्यात नुकसान भरपाई ही वाटप होणार आहे. सोळा जिल्हे कोणते असणार आहेत, किती हेक्टरी मदत मिळणार आहे, कधी याचं वाटप होणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सुरुवातीला पावसाचा खंड, त्यानंतर गारपीट, अवकाळी पाऊस यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. असं असताना हिवाळी अधिवेशन या ठिकाणी हिवाळी अधिवेशन झालं. त्या हिवाळी अधिवेशनमध्ये एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली आणि तेहतीस जिल्ह्यात दुष्काळ हा जाहीर करण्यात आला. दुष्काळ जाहीर झाला, परंतु याचं वाटप झालं नाही आणि असं असताना आता याचं वाटप पहिल्या टप्प्यात सोळा जिल्ह्यासाठी वाटप होणार आहे. यामध्ये सुरुवातीला अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात सुद्धा वाटप होणार आहे. अमरावती जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि हा जिल्हा सुद्धा नुकसानग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. अहमदनगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच याचं वाटप होणार आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल, गहू असेल, फळबाग पिकं असतील, या पिकासाठी याचं वितरण होणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या जिल्ह्याची आपण आकडेवारी सुद्धा घेतली होती, किती शेतकरी यामध्ये बाधित होते, या शेतकऱ्यांचा टोटल आपण आकडेवारी घेतली होती, किती निधी मंजूर करण्यात आला होता, हे सुद्धा आपण या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पैसे हे साधे छत्रपती संभाजीनगरला सुद्धा पैसे हे जमा होणार आहेत. मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि याचं वाटप सुद्धा होणार आहे. आता मित्रांनो, सातवा जिल्हा गडचिरोली आहे. या जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये कापूस असेल, तूर असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, फळबाग पीक असतील, या पिकासाठी याचं वितरण करणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, आठवा जिल्हा गोंदिया. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे लवकरच जमा होणार आहेत. त्यानंतर नववा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, दहावा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये कांदा असेल, केळी असेल या पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. हे जमा कधी होणार हे सुद्धा मी सांगणार आहे मित्रांनो. त्यानंतर अकरावा जिल्हा जालना. आता जालना जिल्ह्यात सुद्धा पावसाचा खंड होता, या भागी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पन्नास टक्क्यापेक्षा उत्पन्नात घट आली आणि या जिल्हा सुद्धा दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पैसे हे मिळणार आहेत. आता मित्रांनो बारावा जिल्हा म्हणजे धुळे. धुळे जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. याची आणेवारी सुद्धा काढण्यात आली होती. पन्नास टक्क्यापेक्षा पन्नास पैशापेक्षा याची आणेवारी कमी आली होती आणि हा जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आला होता. या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई दिली जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर तेरावा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं आणि ठाणे जिल्ह्याचं सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर डीपीटी अंतर्गत हे पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. चौदावा जिल्हा नंदुरबार. आता नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा पावसाचा खंड अभावी, त्यानंतर गारपीट, त्यानंतर अवकाळी पाऊस यातून शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी हे जिल्हा सुद्धा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे मित्रांनो. नांदेड जिल्ह्याचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही केवायसी करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा झाले आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. कांदा असेल, त्यानंतर फळबाग पीक असेल, सोयाबीन असेल, गहू असेल, हरभरा असेल, या पिकासाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. सोळावा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होणार आहेत मित्रांनो. याचं वितरण सुद्धा लवकरच होणार आहे. तशा प्रकारची मदत शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे आणि तेहतीस जिल्ह्यापैकी या सोळा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात याचं वितरण होणार आहे मित्रांनो. या वाटपाला शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे डीपीटी अंतर्गत म्हणजे आठ दिवसात याचं वितरण होणार आहे. अशा प्रकारची माहिती आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं वितरण होणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे या सोळा जिल्ह्याचं वाटप होणार आहे. इतर उर्वरित जिल्ह्याचं सुद्धा वाटप होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात याचं वाटप होणार आहे. हे वाटप कधी होणार आहे नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.